अ, सर्व रोहावासीय व आजूबाजूच्या अ, गावामध्ये राहणाऱ्या अ, नागरिकांना अ, पोलिसांकडून विशेष आवाहन आहे की पुढील आगामी काळामध्ये जे आहे अ, आपल्या इथं मोठ्या प्रमाणावर अ, होळी असेल, रंगपंचमी असेल, शिवजयंती असेल, त्यानंतर आपली आंबेडकर जयंती येते. या काळामध्ये जे आहेत अ, मुंबईवरून येणारी अ, जी आपली चाकरमाने आहे त्यांची संख्या अ, बरेच असणार आहे आणि आपल्या शहरामध्ये जे आहे बऱ्यापैकी वर्दळ असणार आहे, मार्केटमध्ये वर्दळ असणार आहे. त्या ठिकाणी कशा कशा प्रकारे शांतता राहील यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला सर्वांनाच मिळून यामध्ये हे करायचं आहे. तसेच या अ, याच्यामध्ये आचारसंहिताही चालू आहे. आचारसंहितेच्या अ, जे नियमावली आहे किंवा आचारसंहितेचे जे अ, कायदा सुव्यवस्था राखण्या संदर्भातले नियम आहेत, या आचारसंहिता भंग होऊ नये यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. आचारसंहितेचा जर भंग झाला तर आपल्यावरती कारवाई होऊ शकते. या संदर्भामध्ये सर्वांनी नोंद घेण्याची अ, गर- गरज आहे. तसेच आपली जी सण आहेत या सणांना अ, साजरे करताना किंवा म- पार पाडत असताना कुठलेही गालबोट लागू नये याची काळजी आपल्या सर्वांनी घेणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.